नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून मीच आपला गाडी जाते कोकणात. तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या कोकणी यारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आपल्या चॅनलवरती खूप दिवसानंतर आज व्हिडिओ आला आहे. तर आमचं नमन कोंडे बाळमित्र नमन मंडळ देवळाचीवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. तर आमचा शुभारंभाचा प्रयोग आज खंडाळा येथे रिक्षा स्टँड आहे, त्यांची सार्वजनिक पूजा आहे, तर तिथे पार पडणार आहे. तर आता आम्ही निघालो. माझ्यासोबत आहे सागर शेताप, म्हणजे आमचा ब्रेटली आहे. आणि मी आता चाललो आहे, आम्ही दीपूची बाईक घेऊन चाललो आहे आणि वाजले साडेसात वाजलेत आणि आता मी निघालो आहे. बघा आमच्या नमनातील कशा प्रकारे आम्ही सजावट करतो ती. चला तर मग भेटूया व्हिडिओमध्ये. This is a man from Konde Devalachwadi, Sagar Shetap. आणि त्याला मी हे दोन पिशव्या घ्यायला सांगितले आहेत. <laughs> आणि आमचा प्रवास आहे बाईकवरतून खंडाळापर्यंतचा. चला निघूया. सागरला आम्ही काम दिलं आहे उंदीर आणि गाय आणि वाघ आणि हरिण नाचवायचं. चला. एक गाडी गेली पुढे आणि आता ही दुसरी गाडी आहे. त्याला सामान भरतं. हा बघा, हा कोंबडा आहे. कोंबड्याला भरला आणि कोंबड्याची पिसा इथं गाडी आली. एक गाडी सामान भरले जात आहे. कुंदनची गाडी आहे. कुंदन हम्म रशी गुंडलतोय. हा बघा इकडं कोण कोण बसलेत ते. हा सगळं बसलं तिकडं. थंडी लागणार नाही ना. मस्त एक नंबर काम केला नाही याने. बसून काम केला. दीपूचा पप्पा बघा. नवीन नवीन भूमिकेत आता आपल्याला बघायला भेटणार आज. नवीन भूमिकेत <laughs> कोंबडा. बघा साडी नेसवण्याची जबाबदारी, मेन जबाबदारी यांच्यावर दिला आणि दोघींजवळ काकी आहे आणि हा चैतू, चैतू ताई. <laughs> आता आपले मित्रमंडळी भेटले. प्रमोद दा फोटोग्राफर आहे, अभि आहे आणि हा माहीत ना नवीन मित्र आहे. तर आता इथे आगे फाट्याच्या इथे थांबलोय कारण साऊंड भरायचा आता. पंकज श्री साऊंड सर्व्हिस पंकज आमच्या नमुनामध्ये असतो आणि अंकितची गाडी आहे. आणि हा बघा देव, बघा देव <laughs> विषय काढलेले आहे देवाने, देव पेटलेला आहे. <laughs> हा बघा कोण आहे, डॅनबा. <laughs> फक्त दात दिसतात. हा अंकित आला आहे. मग इकडे मंडळी बसलेत आणि सगळे. हा बघा, हा बघा, हा बघा श्री साऊंड सर्व्हिसचा मालक. <laughs> तुलाच दाखवतोय आमचा पंकज गाणेकर मित्र आपला. आणि आता निघालोय त्याच्या इथं थांबलेला आहे. तर फायनली आत्ता जिथे आमचं नमन होणार आहे तिथे आता पोचलोय खंडाळ्याच्या इथे. आणि इथे बघा यांची पूजा आहे, श्री सत्यनारायणची रिक्षावाल्यांची. ते कार्यक्रम होणार नमनाचा. आणि हा जो रोड समोर तिकडे जयगड. हे बघ, हे होते कुठं इथे जयगड.
हां कोण फायनल आता आमचा इथे कार्यक्रम होणार आहे.
सचिन मेस्त्री आणि सर्व रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी यांनी ही बावीस वर्ष हा कार्यक्रम घेतलाय.
सगळेजण आपापल्या कॅरेक्टरनुसार तयार होत आहे.
आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
इकडे रंगरंगोटी चालले
या मंडळाने या मंडळासाठी, या रिक्षा सेनेसाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या हस्ते उदार हस्ते ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे त्यांचं मी इथे स्वागत करेन.
इकडं.
एक नंबर बाबल्या, आई शपथ, तू असाच जा. त्याला मेपक कुठं आहे?
या ठिकाणी मी अध्यक्षांच्या संमतीने मी सर्वांची
तर मंडळी बघ,
त्याचप्रमाणे आता या ठिकाणी आमच्या मंचावर उपस्थित
आमचे देव मराठी सूर्यदेव.
आमच्या सर्वांचे रक्षणकर्ते असे जगाचे आमचे परममित्र साहेब या ठिकाणी हजर आहेत.
ए ए बाबल्या दा, कोण देव आहे तो? संतोष.
मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा फोन घेऊन त्यांना सन्मानित करावं.
ए बाबल्यादा ब्रह्माच्या भूमिकेत आहे. ये इकडं. हा वाघ.
संकट समय गाई हा केला धावले, संकट समय गाई हा केला धावले.
कोंडे गावाची माझी चौडाई माऊली, संकट समय गाई हा केला धावली. कर जोडी कोमी, कर जोडी कोमी हो, कर जोडी कोमी तव चरणाला आशीर्वाद दे भक्ताला हो, आशीर्वाद दे भक्ताला तू माऊली, आशीर्वाद दे भक्ताला हो.
स्वर सुमनानी शब्द सुमनानी हो, स्वर सुमनानी विनवितो तुझला आई माऊली रंग देवीला ओ आई माऊली रंग देवीला तू माऊली आई माऊली चौदाईला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. आ गणेशा ही माझी वंदना पूर्ण करा कामना. गणेशा ही माझी वंदना पूर्ण करा कामना. काळ मृदुंगा सप्तसुरानी नमन खेळ रंग भरू दे आज यरानी छुम छुमनाचा या अंगणा पूर्ण करा.
पुजया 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 बाप्पा मोरयाला, पुजया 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 बाप्पा मोरयाला.
रंगानी रंगाला रंग भरा देवा क्षणो क्षणाला, रंगानी रंगाला रंग भरा देवा.
रंगानी रंगाला रंग भरा देवा क्षण क्षणाला, रंगानी रंगाला रंग भरा देवा क्षण क्षणाला. पुजया पूजया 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 बाप्पा मोरयाला, पूजया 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 बाप्पा मोरयाला.
प्राणज्योत देवा सामयिक श्वासांची फुलमाळा घातली तू गळ्यात तुझ वाहुने रूपगंध हे अर्पोणी चरणाला, अर्पोणी चरणाला.
रंगानी रंगाला रंग भरा देवा क्षणोक्षणाला, रंगानी रंगाला रंग भरा देवा क्षणोक्षणाला. पूजया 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 बाप्पा मोरयाला, पूजया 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 बाप्पा मोरयाला.
मंदिरी मी आहे औक्षणाला, या मंदिरी मी आहे औक्षणाला.
पूजया.
किलबिल पाखरांची गडबड दुनियेची कामे तीन भराची हो. किलबिल पाखरांची गडबड दुनियेची कामे तीन भराची हो. किरणे पडली डोंगरवारी झाली किलबिल पाखरांची, किरणे पडली डोंगरवारी झाली किलबिल पाखरांची. हो त्याची चाहूल लागे दयाला आणि कोंबडा जागवी दुनियेला, ती कोंबडा जागवी दुनियेला. हो रात्र मध्य पहाट प्रहरी धरणी कंपन पावली, हो रात्र मध्य पहाट प्रहरी धरणी कंपन पावली. हो त्याची चाहूल लागे दयाला आणि कोंबडा जागवी दुनियेला, ती कोंबडा जागवी दुनियेला.
अशा प्रकारे आमचं नमन आता संपलंय. सगळे पॅकअप करतात घरी जायची. कांदे पोहे दिलं नाही ते खायला, सगळे पॅकअप करताय. सागर आहे इकडे <laughs> पॅकअप चाललाय, नमन संपलंय. आणि समीर आहे इकडे, दीपे आहे, समीर. हे समीर रे धर, माझा जायचं आहे, आम्ही चाललो घरी, नाही थांबू शकत. धर, जाऊ दे, पाणी आता आहे. दीप्या असतोय. मी ना पैशासाठी हे येतात हा, कधी म्हणत नाही की बाबा राहू दे नंतर पैसे द्या. माहिती आहे वाजपी आहेत शेवटी, तुम्ही कला सादर करता, लगेच मागू नका रे, आम्ही देणार तुम्हाला पैसे. दीप्या काय बोलत नाही. ह्याला ह्याला फक्त पैशाची हावरा हावरा आहे पैशासाठी. हा कधी बोलत चाय दे कधी देत नाही. तुला हे घ्यायचं आहे की नाही मला सांग, तुला घ्यायचं आहे की नाही मला तेवढं फक्त सांग. इकडे पॅकअप करतायत. श्री साऊंड सर्व्हिस आणि लाईट आगवे पंकज घाणेकर. आणि इकडे केले आहेत. पब्लिक भरपूर पब्लिक होतं. आणि आता निघालो आम्ही. आता बघा इकडे तर फायनली आता मी तिकडून निघालो होतो आणि चापे तिथं आलो. आपल्या मित्राचं दुकान आहे कोकणी गुळाचा चहा, आणि आता तिथे चहा घेतोय. वाजले किती वाजले रे? अडीच वाजले ना रे? हा अडीच वाजले. सूरज कोताड ढोलकी मोठं आहे. आमच्या नमनात पण त्याने वाजवलं नव्हतं मित्र आपला. तर बघा चहा वगैरे घेतोय, सूरज आहे. आणि कधी जर मला वाटतं चाप्या तिटाला कधी आला गणपतीपुळे साईडला तर चोवीस तास दुकान उघडं असतं, सकाळचं पण, पण हा रात्रीच असतो मित्र आपला. तर त्याला लागा <laughs> चहातून काय काय चहा काहीतरी खायला घे. एकच घेतलंस एक? मला कुठं आहे बघा. नमनासाठी अशा मिशा वगैरे दाढी वगैरे काढायला लागतात. कसं गावकीचं म्हटलं जबाबदारी पडते ना, पार पडते, पार पडायला लागते. पद्धत पद्धत <laughs> देव होता तो.
फक्त राक्षसाची भूमिका बघा, बाकी मुरुदे.
आज कोण अग्निदेव होता? हा चंद्रदेव होता. हे इंद्रदेवा, तुम्ही बोलताय ते अगदी योग्य.
चार किन्या लुक लुकतात
चहा किंडे.
पाय करत.
बघा नमनासाठी अशा मिशा वगैरे दाढी वगैरे काढायला लागतात. कसं गावकीचं म्हटलं जबाबदारी पडते ना, पार पडते, पार पडायला लागते.